एक ब्रेकिंग न्यूज आहे. सांगलीमध्ये विशाल पाटलांचं बंड कायम आहे. विशाल पाटलांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही. विशाल पाटलांची उमेदवारी कायम आहे. त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता काही दिवसांपूर्वी. सांगलीत आता चुरस वाढलेली आहे. काँग्रेसचे विशाल पाटील यांनी आपला अर्ज मागे घेतला नाही. शेवटच्या क्षणी देखील त्यांनी आपला अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे आता काँग्रेस पक्ष काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील असा सामना रंगणार आहे. आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विजय पाटील आपल्यासोबत आहेत. विजय, शेवटपर्यंत त्यांनी आपलं बंड कायम ठेवलेले, अर्ज मागे घेतला नाही, सांगा.
नक्कीच विशाल पाटील हे पहिल्यापासूनच त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेसमध्ये ते प्रयत्न करत होते. मात्र महाविकास आघाडीने शिवसेनेकडे उमेदवारी दिल्याने सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये तीव्र अशी नाराजी या ठिकाणी पसरली होती. त्यामुळे विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरावा अशी मागणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली होती आणि त्याचप्रमाणे विशाल पाटील यांनी अपक्ष आणि काँग्रेसकडून अर्ज भरला होता. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत आज अर्ज माघार घेण्याचा दिवस होता, मात्र विशाल पाटील यांनी अपक्ष या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे आणि त्यामुळे सांगली मैदानात तिरंगी लढत अशी होणार आहे.
विजय, आपण बघतोय की महाविकास आघाडीला हा मोठा धक्का आहे. त्यामुळे आता तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. भाजपचे संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
नक्कीच महाविकास आघाडीला हा मोठा झटका म्हणावा लागेल, कारण एकीकडे महाविकास आघाडीने चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले, उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे. त्यामुळे संजय काका आणि चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे.
निश्चितच विजय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. सांगलीमधून अत्यंत महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची. विशाल पाटील जे इच्छुक उमेदवार होते, त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता काँग्रेसचे, त्यांनी आपला अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे आता महाविकास आघाडीसाठी हा खूप मोठा धक्का आहे. त्यामुळे आता सांगलीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे.